नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. गेल्या महिन्याभरात पुण्यातील मंत्री आणि त्या मंत्र्यासंबंधित जवळच्या व्यक्तींकडून जमीन व्यवहाराशी संबंधित वादग्रस्त प्रकरणं पुढे येताना पाहायला मिळतात. नुकतंच जैन बोल्डिंगचा विषय झालेला होता. या प्रकरणामध्ये केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावरती आरोप सुद्धा झालेले होते आणि आज पाहतोय राज्याचे उपमुख्यमंत्री असणारे अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्यावरती जमीन व्यवहारासंबंधित गंभीर आरोप झालेले आहेत. 1804 कोटी रुपयांची जमीन केवळ 300 कोटी रुपयांना विकत घेतल्याचे गंभीर आरोप त्यांच्यावरती झालेले आहेत. पार्थ पवार यांना अडचणीत आणणारे हे प्रकरण नेमकं काय आहे हेच आपण जाणून घेणार आहोत. संकेत, राज्याचे उपमुख्यमंत्री असणाऱ्या अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार हे अडचणीत आलेले आहेत, प्रकरण काय?
राजरत्न, जर आपण पाहिलं तर पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीने जवळपास 40 एकर जमिनीची जी आहे ती खरेदी केल्याची घटना जी आहे ती समोर आली. वतनाची जी जमीन होती ती जमीन खरं तर यांनी घेतल्याचं पाहायला मिळालं. 1804 कोटी रुपयांची जमीन जी आहे ती अवघ्या 300 कोटी रुपयांना घेण्याचा घाट जो आहे तो घालण्यात आला होता. या सगळ्या प्रकरणामध्ये ही सगळी बातमी खरं तर समोर आल्यानंतर कारवाईला मोठा वेग आल्याचं पाहायला मिळालं. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमध्ये माध्यमांशी बोलत असताना हे सगळं प्रकरण, वरकरणी होणारे आरोप हे सगळे गंभीर आहेत आणि यावर चौकशी समिती जी आहे ती गठीत करू, याची सविस्तर चौकशी करू आणि त्याचा अहवाल जो आहे तो माहिती घेऊन मी माध्यमांना सांगेन, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी राजरत्न दिल्याचं पाहायला मिळालेलं होतं. आणि त्यानंतर तात्काळ पुण्याचे तहसीलदार असणारे सूर्यकांत येवले आणि दुय्यम निबंधक रवींद्र तारू यांचं निलंबन जे आहे ते करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. विविध प्रतिक्रिया ज्या आहेत त्या या सगळ्या प्रकरणावरून उमटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी तर थेटपणे अजित पवारांनी शेतकऱ्यांची पॉवर वाढवणं गरजेचं आहे असं असताना ते स्वतःची पॉवर वाढवतायत असं म्हणत या प्रकरणाची निर्भीड आणि निष्पक्ष आणि सखोल चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केल्याचं पाहायला मिळालं. यासोबतच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तर थेटपणे अजित पवारांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी जी आहे ती केल्याचं पाहायला मिळालं. या सगळ्यामध्ये राजरत्न खासदार सुप्रिया सुळे यांनी मात्र थेट पार्थ पवार यांची पाठराखण केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या सगळ्या प्रकरणामध्ये सुप्रिया सुळे असं म्हणतायत की या सगळ्या प्रकरणाची सरकार पातळीवर चौकशी जी आहे ती झाली पाहिजे आणि सरकारने याबाबतची भूमिका जी आहे ती स्पष्ट केली पाहिजे. पार्थ पवार जे आहेत ते वकिलांमार्फत आपली बाजू मांडतील असं देखील सुप्रिया सुळे जे आहेत त्या म्हटल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांवर कुठेतरी रोख त्यांचा असल्याचं पाहायला मिळतंय, कारण त्या असं म्हणतायत की मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये नेमकं चाललंय काय. मात्र एकंदरीतच या सगळ्या प्रकरणामुळे पार्थ पवार आणि त्यांचे बंधू आणि जे माजी राज्यमंत्री आहेत आणि आता धाराशिव तुळजापूरचे आमदार देखील आहेत राणा जगजित सिंग पाटील यांचे चुलत बंधू दिग्विजय पाटील या दोघांची असणारी ही अमेडिया कंपनी जी आहे त्या अमेडिया कंपनीने
जे की पार्थ पवार यांचे मामे भाऊ देखील आहेत
ही जी पार्थ पवार हा राजरत्न आणि या दोघांनी मिळूनच हा संपूर्ण व्यवहार केल्याचं पाहायला मिळतं. दुसऱ्या एक गोष्ट अशी की या सगळ्यासाठीचा जो पत्ता देण्यात आला होता, जो पुण्यातल्या भोसले नगरमध्ये असणारा जिजाऊ बंगला आहे राजरत्न, जो खरं तर ज्या बंगल्यामध्ये अजित पवार हे भाडेतत्वाने राहतात किंवा भाड्याने राहतात अशी माहिती आहे. जो बिल्डर भोसले यांचा तो बंगला आहे असं प्रथमदर्शनी प्राथमिकदृष्ट्या बोललं जातंय. मात्र या सगळ्या प्रकरणामुळे अजित पवार बॅकफूटवर तर गेल्याचं पाहायला मिळतंय. सोबतच पार्थ पवारांवर होणारे आरोप आणि सत्ता पक्षातले काही नेते मंत्री जसं संजय शिरसाट यांनी थेटपणे चौकशीची मागणी केली, मुख्यमंत्र्यांनी चौकशी करण्याचे आदेश दिले, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणतायत की या सगळ्या प्रकरणाची तक्रार आली तर मी या सगळ्या प्रकरणामध्ये ऍक्शन घेईन. त्यामुळे एकंदरीत या सगळ्या
आणि उदय सामंत सुद्धा म्हणतात या प्रकरणामध्ये पार्थ पवार यांनी पुढे येऊन स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे असं उदय सामंत सुद्धा म्हणतायत.
आणि पार्थ पवारांनी स्पष्टीकरण असं दिलंय राजरत्न एका वाक्यामध्ये की या सगळ्यामध्ये कुठला गैरव्यवहार जो आहे तो झाला नाही, जे काही झालंय ते सगळं नियमाप्रमाणे झालंय. अर्थात हा सगळा चौकशीचा विषय आहे, चौकशी यंत्रणेचा विषय आहे, त्यामुळे या प्रकरणामध्ये नेमका आणखीन काय धागेदोरे समोर येत आहेत ते पाहणं महत्वाचं आहे.
संकेत, 40 एकर ही जमीन आहे जी की कोरेगाव पार्क या ठिकाणची अत्यंत महत्वाच्या जागेवरतीची जी आहे ती जमीन आहे. त्या ठिकाणी 21 कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी अपेक्षित असताना केवळ 500 रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरण्यात आलेली आहे. एक प्रकारचा हा सगळा भ्रष्टाचारच वाटतोय.
निश्चित राजरत्न, एखाद्या सामान्य व्यक्तीला जेव्हा एखादं घर घ्यायचं असतं किंवा एखादी कुठली जागा घ्यायची असते तर त्यावेळी पहिल्यांदा महत्वाचा विषय येतो तो याच मुद्रांक शुल्कांचा विषय येतो. आणि म्हणजे पार्थ पवारांवर नेमकं कोण मेहरबान झालं किंवा त्यांच्या अमेडिया कंपनीवर नेमकं कोण इन्व्हॉल्व्ह झालं आणि या अमेडिया कंपनीवर कोण मेहरबान झालं, मग कोणी राज्य सरकारमधल्या कुठल्या नेत्यांनी कुठल्या प्रतिनिधींनी मध्ये कुठे दबाव टाकला होता का यंत्रणांवर, हे सगळे प्रश्न पुन्हा उद्भवतात ते यासाठी की केवळ 500 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर हा संपूर्ण व्यवहार जो आहे तो व्यवहार होतो. आणि राजरत्न, ही बातमी एक्सपोज झाली किंवा ही बातमी समोर आली म्हणून कदाचित ती MAHARASHTRA ला कळाली, नाहीतर मग जर या बातमीची चर्चाच झाली नसती, वाच्यताच झाली नसती तर एखाद्या टॉवरच्या प्रोजेक्टची जाहिरात जी आहे तीच थेटपणे तिथं पाहायला मिळाली असती की ते बाबा ज्या पद्धतीने मध्यंतरी आपण पाहिलं, आपण ते संपूर्ण प्रकरण कव्हर देखील केलं, ते पुण्यातलं शेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंगचा विषय की जो विषय जर माध्यमांनी उचलून धरलाच नसता, जो समोर आलाच नसता तर तिथे एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स घेऊन जवळपास 46 मजली इमारत बांधायचा घाट घातला होता बुलढाणा अर्बन बँकेने. तर अगदी रविवारी सुद्धा कर्ज सँक्शन करून तिथे बिल्डर आणि ट्रस्टला जे आहे त्या समाधानकारक गोष्टी केल्या होत्या. मात्र हे सगळं प्रकरण धर्मदाय आयुक्तांकडे गेलं आणि त्या व्यवहाराला स्थगिती आली. तसंच या सगळ्या प्रकरणामध्ये जर हे प्रकरण समोरच आलं नसतं तर एखाद्या बिल्डिंगची जाहिरात आपल्याला तिथे पाहायला मिळाली असती जिथं म्हणजे कोणाला कुठला पत्ताच लागला नसता. मात्र आता एक बातमी समोर येते, ती बातमी समोर आल्यानंतर सर्व स्तरातून प्रतिक्रिया उमटतात आणि त्या प्रतिक्रियांचे इम्पॅक्ट म्हणून राज्याचे मुख्यमंत्री स्वतः दखल घेत चौकशीचे आदेश देतात. आत्ताची जर बातमी आपण पाहिली राजरत्न, तर काँग्रेस नेते, माजी मंत्री, माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी थेटपणे ही जमीन जी आहे ती मूळ मालकांना परत द्यावी असं सांगितलं जातं. प्रामुख्याने जर आपण या ज्या जमिनी असतात राजरत्न वतनांच्या, याच्यामधला एक जर क्लॉज पाहिला, याच्यामधला जर एक कायदा पाहिला, तर ही जमीन जर सरकारला घ्यायची असेल तर सरकार त्याच्यावर एकतर सरकारने प्रकल्प उभारायचा आहे, जर सरकारने प्रकल्प उभारले नाहीत तर ती जमीन थेटपणे मूळ मालकांना परत दिली जाते. या प्रकरणामध्ये नेमकं कोण म्हणजे कोणीही मध्यस्थी केली, कोणामुळे हे सगळं प्रकरण पुढे गेलं, हा सगळा प्रश्न आहे. राजरत्न, आणखीन एक धक्कादायक गोष्ट या सगळ्या प्रकरणामधली अशी आहे, मुंढवा येतो कुठे रे? हवेली तालुक्यामध्ये. तो जो खरेदी खताचा जर तो ड्राफ्ट पाहिला आपण, जो जे मुद्रांक शुल्क विभागाचा सुद्धा तो जर ड्राफ्ट पाहिला तर मुंढवा घातलाय कुठे? मुळशी तालुक्यामध्ये. म्हणजे मुंढवा कुठे, मुळशी कुठे, कशाचा काही संबंध नाही. केवळ स्टॅम्प ड्युटी वाचवण्यासाठी हे सगळं केल्याचं पाहायला मिळतंय. सूर्यकांत येवलेंचं स्पष्टीकरण आलंय राजरत्न. सूर्यकांत येवले असं म्हणतात की पार्थ पवार यांच्या जमिनीशी माझा काही संबंध नाही, अजून मला निलंबन झाल्याचा आदेश जो आहे तो आलेला नाही आहे आणि या प्रकरणामध्ये माझा कुठलाही संबंध नाही, हे थेटपणे ते म्हणतायत. सोबतच सुप्रिया सुळेंची एक प्रतिक्रिया आली की या टर्म मध्ये नेमकं फडणवीसांना झालंय काय, सहीच केलं नसल्याचे तहसीलदार म्हणतायत, तर कोणाच्या वरद असताना हा सगळा व्यवहार झाला असं देखील सुप्रिया सुळे जे आहेत ते म्हणताना पाहायला मिळतात. एकंदरीतच राजरत्न या सगळ्या प्रकरणामध्ये आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या सुद्धा येताना पाहायला मिळत आहेत. राजकीय असतील किंवा सामाजिक क्षेत्रातले सुद्धा कार्यकर्ते, अगदी अंजली दमानिया यांनी सुद्धा या सगळ्या प्रकरणाची तक्रार आपण करणार असल्याचं जे आहे ते म्हटल्याचं पाहायला मिळतं.
संकेत, ही जी पार्थ पवार यांची अमेडिया नावाची कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये जर पाहिलं तर 1 लाख रुपयांचं भागभांडवल आहे आणि तब्बल 300 कोटी रुपयांची त्यांनी जमीन विकत घेतली आहे.
निश्चित राजरत्न या सगळ्या प्रकरणामध्ये निश्चित हा सगळा व्यवहारच मुळात जसं राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा म्हटले की अनेक कंगोरे या सगळ्या प्रकरणाला आहेत किंवा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या या प्रकरणामध्ये असल्याचं पाहायला मिळतं. नेमकं राजरत्न वरपासून खालपर्यंत ही सगळी यंत्रणा जी आहे ती कुठेतरी म्हणजे कोणाच्या तरी दबावाखाली चालते की काय, असे सगळे प्रश्न यामध्ये उमटताना आपल्याला पाहायला मिळतात. याच एका प्रकरणामध्ये नव्हे तर तो जैन बोर्डिंगचा प्रकरण असेल किंवा अहिल्यानगरमध्ये आता नव्यानं आलेलं जैन भूखंडाचं प्रकरण असेल, या सगळ्या प्रकरणामध्ये प्रशासकीय यंत्रणा, प्रशासन जे आहे ते योग्य ट्रॅकवर चालतंय का, हा खरं तर प्रश्न इथे पडतो. कारण सुशासन पर्व किंवा सुशासन दिवस साजरा करून एक दिवस 25 डिसेंबरला आपण कसे प्रशासनाभिमुख आहोत, लोकाभिमुख आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. प्रत्यक्षात मात्र 364 दिवस तसं काही घडताना आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि या प्रकरणामध्ये सुद्धा अशाच काहीशा म्हणजे या प्रकरणामध्ये राजरत्न एक एक डॉट्स जर आपण जोडत गेलो तर ही साखळी मोठी निघण्याची शक्यता आहे. काही हजार कोटींपर्यंत हा सगळा, काही लाख कोटींपर्यंत हा विषय जाऊ शकतो असं काल विजय वडेट्टीवार बोलताना म्हटल्याचं पाहायला मिळालेलं होतं. आता राजरत्न पार्थ पवार असं म्हणतात की मी कुठलं चुकीचं काम किंवा कुठला घोटाळा जो आहे तो केलेला नाही. मात्र राजरत्न अधिक व्यापकपणे नेमकी ती जमीन पार्थ पवार कशासाठी घेणार होते, त्या जमिनीवर कोणता प्रोजेक्ट उभा राहणार होता, दिग्विजय पाटलांचा या सगळ्यामध्ये रोल काय आहे, स्वतः पार्थ पवारांना तीच जमीन का हवी होती, मग मुद्रांक शुल्कामध्ये काही विषय झालेला आहे का, मग 1804 कोटींची जमीन 300 कोटींना कशी काय मिळाली, या सगळ्याचं स्पष्टीकरण व्यापक रूपामध्ये पार्थ पवार यांनी देणं हे गरजेचं आहे. राजरत्न.
संकेत, या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर ही जी जागा आहे, ही जी जमीन आहे त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या बॉटनिकल गार्डन अर्थात प्रायोगिक वनस्पती केंद्र त्या ठिकाणी आहे. जी जमीन जर पाहिलं तर या अभ्यासासाठी जवळपास 15 वर्षासाठी भाडे तत्वावरती जी आहे ती या मूळ कुटुंबियांकडून देण्यात आलेली होती. या बाबतीमध्ये सध्या सुनावणी सुद्धा सुरू आहे, तरी सुद्धा अर्थात जर पाहिलं तर तेजवानी नावाच्या व्यक्तीला पॉवर ऑफ अटर्नी देण्यात आलेली होती.
शीतल तेजवानी,
शीतल तेजवानी यांना पॉवर ऑफ अटर्नी देण्यात आली होती आणि त्यानंतर त्यांच्याकडून ही जमीन जर पाहिलं तर अजित पवार यांचे पुत्र असणाऱ्या रोहित पवार यांच्या कंपनीने विकत घेतली, पार्थ पवार यांनी विकत घेतलेली होती.
पार्थ पवार.
आणि त्यामुळे कुठेतरी पाहिलं तर शासनाची जमीन जी की वतनाची जमीन होती, वतनाची जमीन ही शासनाच्या अखत्यारीत येते, ती शासनाची जमीन ही पार्थ पवार यांच्या कंपनीने विकत घेतली आणि त्या बाबतीमध्ये शासनालाच काही माहिती नव्हतं. ज्या पद्धतीची प्रतिक्रिया सकाळी तर पाहिलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली होती, त्यामुळे कुठेतरी शासनाच्या जमिनीचं काय होतं हे शासनालाच माहिती नाही असा कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतोय.
निश्चित राजरत्न, म्हणजे नेमकं चाललंय काय असाच प्रश्न खरं तर इथे उपस्थित होताना पाहायला मिळतो. या सगळ्या प्रकरणामध्ये पार्थ पवारच्या या सगळा विषय एक बातमी समोर येते. त्यानंतर सरकार असं म्हणतं की राजरत्न की या सगळ्याची आम्हाला कल्पनाच नव्हती. तहसीलदार म्हणतायत मी त्या पत्रावर सहीच केली नव्हती. त्यामुळे नेमकं चाललंय काय, मग ती अदृश्य शक्ती कोण पार्थ पवारांच्या पाठीमागे होती का, हा सगळा प्रश्न जो आहे तो इथे उपस्थित होताना राजरत्न प्रामुख्याने पाहायला मिळतो. यासोबतच जर आपण पाहिलं तर आपण जसं म्हटलं तसं पार्थ पवारांनी स्वतः या सगळ्याबाबतचं स्पष्टीकरण देणं तितकंच गरजेचं आहे. मात्र अजित पवारांची कार्यशैली जर आपण पाहिली राजरत्न तर होला हो काम होत असेल तर हो, नसेल होत तर नाही म्हणणारे परखड आणि रोखठोक अजित पवार देखील या सगळ्या प्रकरणामध्ये कुठलीच भूमिका जी आहे ती मांडताना पाहायला मिळत नाहीये. त्यामुळं अनेक शंका इथे उपस्थित होत आहेत, ज्याचं स्पष्टीकरण खरं तर स्वतः पार्थ पवार आणि अजित पवार यांनी देणं गरजेचं आहे.
संकेत, जर पाहिलं तर जे अजित पवार सातत्याने कडक शिस्तीचे म्हणून ओळखल्या जातात ते पुण्याचे पालकमंत्री आहेत. त्याच पुण्यामध्ये त्यांचेच पुत्र असणाऱ्या पार्थ पवार यांच्या कंपनीने 300 कोटीची जमीन, जी की 1804 कोटी रुपयांची वतनाची जमीन, जी की शासनाची जमीन आहे, ती शासनाची जमीन विकत घेतलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे यावरती अजित पवार यांनी उत्तर देणं हे अपेक्षित आहे. दुसऱ्या बाजूला पाहिलं तर संकेत, ज्या पद्धतीचा न्याय तुला आठवत असेल ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होते आणि एकनाथ खडसे महसूल मंत्री होते, त्यावेळेस ज्या पद्धतीचा न्याय हा एकनाथ खडसे यांना लावण्यात आलेला होता, एकनाथ खडसे यांच्या जावयाचा, अर्थात जावयाचंच प्रकरण होतं, भोसरी भूखंड प्रकरण MIDCचं, त्यावेळी ज्या पद्धतीचा न्याय एकनाथ खडसेंना लावण्यात आलेला होता, त्यांचा राजीनामा घेण्यात आलेला होता, अगदी तशाच पद्धतीचं हे सुद्धा प्रकरण आहे.
भोसरी भूखंड प्रकरण.
या प्रकरणामध्ये सुद्धा उपमुख्यमंत्री असणारे अजित पवार यांचे पुत्र आहेत, त्यामुळे कुठंतरी अजित पवार यांचा राजीनामा अर्थात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेतात का?
राजरत्न एकनाथ खडसे भाजपमध्ये असल्यामुळं त्यावेळी एकनाथ खडसेंचा राजीनामा घेणं आणि एकनाथ खडसेंचा राजीनामा घेण्यासाठी त्यावेळी कसे प्रयत्न झाले, मग खडसेंचे दाऊद सोबतचे संबंध, खडसेंचे सगळ्या गोष्टी, मग त्याच्यामधल्या ऑडिओ क्लिप, व्हिडिओ क्लिप सगळ्या व्हायरल झाल्या.
हम्म हम्म
त्यानंतर एकनाथ खडसेंनी महसूल मंत्री पदाचा राजीनामा दिला आणि महसूल मंत्री पदासह जवळपास 12 खाती महत्वाची एकनाथरावांकडे होती.
हम्म हम्म
त्यानंतर ते कसे राजकीय विजनवासात गेले हे सगळं आपण पाहिलं. मात्र याचवरून सुप्रिया सुळे यांनी हाच धागा पकडून राजरत्न खरं तर फडणवीसांना टार्गेट केलेला आहे की पहिल्या टर्ममध्ये फडणवीसांनी काम खूप चांगलं केलं होतं, मात्र दुसऱ्या टर्ममध्ये फडणवीसांना नेमकं झालंय काय असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
हम्म
या प्रकरणामध्ये आता मित्रपक्ष महायुती म्हणून ज्यावेळी बोललं जातं त्यावेळी मुख्यमंत्री अजित पवारांचा राजीनामा खरंच घेऊ शकतात का आणि स्वतः अजित पवार राजीनामा देतील का, हा सगळा प्रश्न पुन्हा इथं महत्वाचा आहे. कदाचित या प्रकरणामध्ये राजरत्न ऑफिस ऑफ प्रॉफिटचा सुद्धा एक मुद्दा जो आहे तो देखील उद्भवू शकतो.
हम्म
मात्र या सगळ्यावर आता स्वतः अजित पवार असतील, स्वतः पार्थ पवार असतील यांनी स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. मात्र जर आपण पाहिलं तर सरकार सत्तेत आल्यापासून मंत्र्यांची बेताल वक्तव्य असतील किंवा काही अशी काही प्रकरणं असतील, या सगळ्यामुळे सरकारवर नेहमीच टीकेची जोड उठताना पाहायला मिळते. आणि आता तर थेट कडक शिस्तीचे आणि होला हो नाहीला नाही म्हणणारे स्पष्ट वक्ते, निर्भीड, वेळ प्रसंगी मीडियाला सुद्धा खडसावणारे दादा आणि स्वतः दादांच्या चिरंजीवांनी केलेला हा सगळा प्रताप, या सगळ्यामुळं अजित पवारांची प्रतिमा सुद्धा निश्चितपणे मलिन होताना आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
त्यामुळं स्वतः दादांनी या सगळ्यावर स्पष्टीकरण देणं हे तितकंच गरजेचं आहे. आज दादा थेट मीडियाचे बूम बाजूला सारून काही न बोलता त्या वरळी डोमच्या सभागृहातून निघून गेले होते, कारण तिथे जवळपास 5 दिवस त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या दृष्टिकोनातून बैठका सुरू आहेत. मात्र पार्थ अजित पवारांच्या विषयाच्या अनुषंगाने अजित पवारांनी स्पष्टीकरण देणं हे तितकं गरजेचं होतं.
संकेत, एका बाजूला जर पाहिलं तर ज्यावेळी एखादा अशा पद्धतीचा घोटाळा होतो किंवा अनियमितता दिसते त्यावेळी जर पाहिलं तर प्रामुख्याने अधिकारी असतात, त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यात येते. इथे सुद्धा पाहिलं तर तहसीलदार असतील किंवा इतर अधिकारी असतील जे या प्रकरणामध्ये आहेत त्यांना एकंदरीत निलंबित करण्यात आले आहे. दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे हा सगळा प्रकार जर पाहिलं तर अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्याशी संबंधित आहे. या प्रकरणामध्ये कुठेतरी फौजदारी गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी होती.
निश्चित राजरत्न, फौजदारी गुन्हा दाखल व्हावा किंवा या सगळ्या प्रकरणाची निर्भीड निष्पक्ष चौकशी व्हावी. कदाचित या सगळ्या प्रकरणामध्ये ईडीची एंट्री जी आहे ती सुद्धा होऊ शकते, कारण 300 कोटींच्या वरचं हे सगळं प्रकरण कागदपत्रांच्या आधारे निश्चितपणे आहे. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये राजरत्न निश्चितपणे अनेक कंगोरे आहेत. एकच बाजू आतापर्यंत समोर आली की काय असा सगळा विषय खरं तर इथे उपस्थित होतो. त्यामुळं प्रत्यक्ष आता फौजदारी गुन्हा दाखल होईल का, अधिकाऱ्यांचं निलंबन झालं तसं अजित पवारांचा राजीनामा होईल का, मग पार्थ पवारांच्या अनुषंगाने काही वेगळी कारवाई होईल का, दिग्विजय पाटलांच्या अनुषंगाने काही कारवाई होईल का, हे सगळे प्रश्न खरं तर इथे उपस्थित होताना पाहायला मिळत आहेत. मात्र आता प्रत्यक्ष फौजदारी गुन्हा दाखल होतो का आणि त्याच्यावर नेमकी पार्थ पवारांवर नेमकी काय कारवाई होते हे पाहणं सुद्धा महत्वाचं आहे.
खरं तर आजची सकाळ जर पाहिलं तर प्रामुख्याने राज्याचे उपमुख्यमंत्री असणारे अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांनी ज्या पद्धतीनं शासकीय जमीन खरेदी केलेली आहे त्या पद्धतीमध्ये मोठा घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप त्यांच्यावरती होतोय. या प्रकरणात सातत्याने अपडेट्स येत आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या संबंधित मध्ये जर पाहिलं तर चौकशीचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये 2 अधिकाऱ्यांचं निलंबन सुद्धा करण्यात आलेले आहे. खरं तर या प्रकरणामध्ये सखोल अशी चौकशी व्हावी अशी मागणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असतील, त्याचबरोबर विजय वडेट्टीवार असतील यांनी केलेली आहे. त्याचबरोबर हर्षवर्धन सपकाळ जे की काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा अजित पवार यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केलेली आहे. खरं तर या प्रकरणामध्ये काय होतं, काय अपडेट्स पुढे येतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. आणि टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून या घटनेचे प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. यासाठीच पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.